बातमी आहे वर्ध्यामधून. वर्ध्यामध्ये आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. कारंजा घाडगे तालुक्यामध्ये आता पुराचे पाणी शिरले आहे. वर्ध्याच्या कारंजा घाडगे तालुक्यातील या धरती शिवारामध्ये पुराच्या पाण्याने आता अनेक शेतामध्ये पाणी साचले. गाळ, माती, दगड या ठिकाणी जमा झालेला आहे. संत्र्याच्या कलमाचं नुकसान झालंय. संत्र्याची झाडं ही मुळासकट जमीन दोस्त झाले. सोयाबीन, तूरसह पिकं ही आता जमीन दोस्त झालेली पाहायला मिळते.
कडे 12 ते 5 वाजेपर्यंत अतिमुसळधार पाऊस रात्री चालू झाला. त्यानंतर आम्ही गावात 3 वाजेपासून नदीकाठी जाऊन पाहिलं असता भयानक नदीला पूर होता. त्यामुळे पूर्ण आमचे गावातील नागरिक पूर्ण जमा झाले आणि नंतर सकाळी आम्ही शेतात येऊन पाहिलं असता आमच्या शेतात पाणीच पाणी दिसले.
शेतीचं पूर्ण तालुक्यात बघितलं असता 50 गावं बाधित आहेत आणि 3000 हेक्टरचं नुकसान अंदाजे झालेलं आहे. हा प्राथमिक अहवाल आहे. तसेच 23 घरांचे अंशतः नुकसान झालेलं आहे. सर्वाधिक जास्त फटका ठाणेगाव सर्कल आणि दाभा सर्कलमध्ये झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पंचनाम्याचे ऑर्डर काढलेले आहेत. कृषी सहाय्यक तलाठी आणि ग्रामसेवक यांच्या संयुक्त पंचनामा होऊन वरिष्ठ कार्यालयास लवकरच आम्ही अहवाल पाठवू आणि 8 जनावरे वाहून गेलेली आहेत, त्याची भरपाई, योग्य ती भरपाई शेतकऱ्यांना दिली जाईल.